नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण बॅकनेक ब्लाऊज डिझाईन करणार आहोत. उंची आहे ब्लाऊजची साडेबारा म्हणजे साडेतेरा इंच घेतलेली आहे, एक इंच वाढवून. त्यानंतर अडीच इंचाचा वरती गळा व खाली साडेतीन इंचाचा घे तीन इंचाचा घ्यायचा व त्याच्यामध्ये दीड इंचाचा अंतर घेऊन अशा प्रकारे डिझाईन तयार करून घ्यायची व खाली तीन इंचाची पट्टी सोडायची. त्यानंतर हा गळा कट करून घ्यायचा. वरती अडीच इंच व खाली तीन इंच व त्यानंतर तीन इंचावरती दीड इंचाचा खून करून आपण अशा पद्धतीने डिझाईन आखून घ्यायची व त्यानंतर मेन फॅब्रिकवरती ठेवून आपण त्याला शिलाई मारून घ्यायची. अशा पद्धतीचे वेगवेगळे डिझाईनचे ब्लाऊज मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता व तुम्ही चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू शकता. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर अशा पद्धतीने आपण मेन फॅब्रिकवरती अस्तर ठेवून जी डिझाईन आपण तयार केलेली आहे अस्तरवर त्याला टीप मारून घ्यायची. अशा पद्धतीने आपण त्याला पूर्ण गळ्याला टीप मारून घ्यायची व त्यानंतर कमरेला सुद्धा टीप मारून घ्यायची. हे पहा, गळा ठेवून मी अशा पद्धतीने टीप मारून घेतलेली आहे व त्यानंतर जो मधला पोर्शन आहे तो कट करून टाकायचा व कडेला क्रॉस असे कट मारायचे, जेणेकरून आपण ते सरळ केल्यावरती छान असा आकार तयार होतो. अशा पद्धतीने कट मारून घ्यायचे व त्यानंतर खाली कमरेला सुद्धा अर्धा इंचावरती टीप मारून घ्यायची. खूपच सोपी पद्धत आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीचे मी बरेच गळे चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे हातातील गोट, जुन्या बांगड्यांपासून गोट कसे तयार करायचे ह्याचेही व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेले आहेत. त्यानंतर हे सरळ करून घ्यायचे व वरच्या साईडने पुन्हा मेन फॅब्रिकवरती अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची.
हे पहा, जी डिझाईन आपण काढलेली आहे ते सुलट्या साईडला केल्यानंतर त्याच्यावरती अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची व त्यानंतर पूर्ण जे अस्तर आहे ते सुद्धा त्यालासुद्धा अशा पद्धतीने मागच्या साईडने शिवून घ्यायचे व जे उरलेलं कापड आहे ते कट करून टाकायचे. त्यानंतर आपण त्याला साडेतीन इंचाचा टक्स द्यायचा व अर्धा इंचावरती शिलाई मारून घ्यायची. साडेतीन इंचाचा टक्स व खालून अर्धा इंच धरून अशा पद्धतीने टक्स शिवून घ्यायचे. त्यानंतर ही मी पट्टी घेतलेली आहे. तीन इंचाची घ्या, अडीच इंचाची घ्या, जसं तुमच्याकडे कापड अवेलेबल आहे त्या पद्धतीने हे कापड घ्यायचे व त्याला अशा पद्धतीने टीप मारून आपण अशा पद्धतीने टिपा मारून घ्यायच्या. त्यानंतर हे गळ्याच्या जे खालचे आकार आहे तिथे शिवून घ्यायचे. खूपच सुंदर गळा शिवलेला आहे. व्हिडिओ पूर्ण नक्की पहा, स्किप करू नका व चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. त्यानंतर आपण मध्ये ब्रोच तयार करणार आहोत व तो सुद्धा लावणार आहोत. याच्यावरती आपण लेस लावणार आहोत. हे पहा, हे लेस घेतलेले आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही लावू शकता. सध्या माझ्याकडे ही लेस आहे त्यामुळे मी ही लेस त्याला लावलेली आहे. लेसला सुद्धा दोन टिपा मारायच्या, जेणेकरून लेस खूप छान बसते व अशी तरंगत नाही. त्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा लेस लावून घ्यायची.
खूपच सोपी पद्धत आणि दिसायला खूप छान असं ही डिझाईन तयार केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. घरच्या घरी आपण आपल्या साडी आपल्याला स्वतःलाही अशा पद्धतीने ब्लाऊज शिवू शकतो व वेगवेगळे डिझाईनचे ब्लाऊज स्वतःलाही आपण तयार करून घालू शकतो. त्यानंतर हा ब्रोच शिवत आहे, ते मध्ये आपण त्याला लावणार आहोत. त्याच्यानंतर त्याच्यावरती एक बटनसुद्धा ॲड करणार आहोत. अशा पद्धतीने हे गळा शिवलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.